नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKB मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची आज नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे परळी जिल्ह्यामध्ये, परळी तालुक्यामध्ये तसंच बीड जिल्ह्यामध्ये जे मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली, त्याचबरोबर परभणी जिल्ह्यामध्ये एका दलित युवकाचा पोलीस कोठडीमध्ये जो मृत्यू झाला, या मृत्यूला कारणीभूत असलेला अशोक घोरबांड, त्याचबरोबर पोलीस निरीक्षक शरद मरे आणि पोलीस उपनिरीक्षक तरन्नर या तिघांचं निलंबन केलं. परंतु या तिघांच्या बाजूने आता सुरेश धस, आष्टीचा आमदार सुरेश धस हे उभा राहिलेले. त्यांनी असं सांगितलेलं की यांना माफ करून टाका. मग सुरेश धसच्या जर घरचं कोणाला मारलं पोराला बिराला तर मात्र तसंच म्हणणार का? दलित समाजामध्ये या विषयाची तीव्र अशी भावना उमटलेली आहे. हाच विषय घेऊन आलोय आज. तर चला चर्चेला सुरुवात करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. आपण पाहिलं की परभणी जिल्हा आणि बीड जिल्हा हे दोन्ही जिल्हे हत्याकांडानं एकदम महाराष्ट्र नव्हे तर देशभर हादरून गेलेले आहेत. बीड जिल्ह्यामध्ये मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनं, तर परभणी जिल्ह्यातील <clears throat> दलित युवक म्हणजे वडर समाजाचा 35 वर्षीय युवक सोमनाथ सूर्यवंशी याच्या हत्येनं परभणी जिल्हा ढवळून निघाला. त्याचबरोबर हा सोमनाथ सूर्यवंशी हा शिवाजी कॉलेजला LLBचं शिक्षण घेत होता, पदवीधर होता, उच्च शिक्षित होता. अशा तरुणाची हत्या होणं म्हणजे लोकशाहीला काळिंबा फासल्यासारखं आहे. 10 डिसेंबर 2024 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे संविधान आहे त्या संविधान चौकामध्ये काचेच्या पेटीत ह्या प्रती ठेवल्या होत्या. एका माणसानं ती पेटी दगडाने फोडली आणि त्यातल्या प्रती काढून फाडून टराटरा फाडून टाकल्या. ते काही जणांनी पाहिलं, त्याला बदलून पोलिसांच्या ताब्यात दिलं. त्यानंतर मात्र 11 डिसेंबर रोजी परभणी बंदचं आवाहन करण्यात आलं. परंतु या दिवशी काही जातीवादी मानसिकतेच्या पोलिसांनी काही गुंडांना या बंदमध्ये घुसवून दंगल पेटवून दिली. यामध्ये पोलीस उपनिरीक्षक अशोक घोरबांड देखील असू शकतो.
पोलीस निरीक्षक शरद मरे देखील असू शकतो. तसंच पोलीस उपनिरीक्षक तुर्नर हा देखील असू शकतो. म्हणजे हे तिन्ही दलित विरोधी पोलीस खात्याला काळिंबा फासणारे हे देखील या घटनेमध्ये सामील असू शकतात. अशा लोकांनी दलितांचा चाललेला शांततेतला बंद, या बंदमध्ये काही गुन्हेगार प्रवृत्तीची लोक घुसवली आणि दंगल पेटवली, जाळपोळ झाला, दंगा माजला, गाड्या फोडल्या. असं झाल्यानंतर मात्र 12 तारखेला पुन्हा कोम्बिंग ऑपरेशन सुरू झालं. 12 तारखेला जवळपास 50 जणांना अटक करण्यात आली होती. यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी देखील होता. म्हणजे भारतीय संविधानाला मानणारा एक युवक तो कुठल्या समाजाचा आहे याच्यापेक्षा त्याच्या मनात भारतीय संविधानाबद्दल असलेलं प्रेम जागृत झाला आणि तो देखील निषेध करण्यासाठी आला होता. आणि 12 तारखेला त्याला अटक करण्यात आली, हे त्याच्या घरच्यांना देखील माहीत नव्हतं. 12 तारखेला अटक केल्यानंतर त्याला न्यायालयीन कोठडी मिळाली. न्यायालयीन कोठडीमध्ये म्हणजे अगदी त्याचा जामीन मंजूर झाला होता असं एकंदरीत म्हणता येईल, म्हणजे न्यायालयीन कोठडी म्हणजे. आणि 14 डिसेंबरला त्याच्या छातीत दुखू लागलं म्हणून त्याला दवाखान्यात ऍडमिट सकाळी सकाळी केला. त्याच्या घरच्यांना सांगण्यात आलं की छातीत दुखतंय म्हणून. म्हणजे हे जे तिघ पोलीस, एक पोलीस निरीक्षक आणि पोलीस उपनिरीक्षक यांनी हे कुबाड रचलं आणि त्याला दवाखान्यात नेऊन ऍडमिट केला आणि डॉक्टरांनी मृत असं घोषित केला. परंतु आंबेडकर अनुयायांनी नंतर अजून परभणी बंदची हाक दिली या चौकशी संदर्भात आणि याच्या चौकशीसाठी न्यायालयीन चौकशी अशी नेमण्यात आली न्यायमूर्तींच्या आधिपत्याखाली. यात मात्र एक महिन्यानं चौकशी अहवाल आला आणि यात असं सांगण्यात आलं की याच्या सोमनाथ सूर्यवंशी याच्या कमरेचं हाड मोडलं होतं आणि त्याच्या हाडाचा भुगा झाला होता मारून मारून. म्हणजे पोलिसांनी रात्रभर त्याला दारू पिऊन मांदळा मारला, त्याला काठीनं झोडपून काढला, उचलू उचलू आपटला, भिताडाला देखील धडकवलं असेल. म्हणजे हे काय जातीवादी जे पोलीस असतात हे जातीवादी नोकरीमध्ये राहण्याच्या देखील लायकीचे नाहीत आणि अशा पोलिसांना खतपाणी घालणारा देखील जातीवादीच असतो, तो म्हणजे आष्टीचा आमदार सुरेश धस. आज सुरेश धसांनी देखील चांगले दिवे लावलेत. म्हणजे जातीवादीपणाचा किती कळस महाराष्ट्रामध्ये आज चाललाय, देशामध्ये आहे, तो सुरेश धस यांच्या बोलण्यावरून दिसून येतो. एकीकडे परभणी जिल्ह्यामध्ये मराठा समाजाच्या तरुणाची हत्या होते, तर त्या तरुणाच्या हत्येला <clears throat> काही जण जबाबदार असतात तर त्याच्यावरती मात्र महाराष्ट्रभर असं रान पेटवून दिलं जातं. म्हणजे एकीकडे सोमनाथ सूर्यवंशीची हत्या ही पोलिसांनी केली तर त्याचं समर्थन करायचं, म्हणजे पोलिसांना माफ करा असं म्हणणं सुरेश धसांच्या जिभेवरती आलं कसं? त्यांच्या जिभेला काय लगाम आहे का नाही, हाडबीड आहे का नाही असं म्हणता येईल. काही दलित अनुयायांनी परभणी ते मुंबई असं एक यात्रा, न्याय यात्रा सुरू केली होती आणि या न्याय यात्रेच्या समारोपच्या कार्यक्रमाला सुरेश धस उपस्थित होते आणि यावेळी सुरेश धस यांनी हे विधान केलं की जाऊ द्या गड्यानो, झालं गेलं, आता मेलाय मरू द्या, माझ्या घरचा जरी कोणी मेला तरी मी असंच माफ करन पोलिसांना, असं म्हणत सुरेश धसांनी तिथल्या आंबेडकरी अनुयायींना सांगितलं की आता ह्यांना माफ करा. म्हणजे काय परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये? म्हणजे दलिताचा जर मेला तर त्याला माफ करा पोलिसांना, गुन्हेगारांना माफ करा म्हटलं जातं आणि दुसरीकडे जर मराठा समाजाचा माणूस मेला तर त्याला मात्र माफ केला म्हणलं जात नाही. तर जे मारेकरी आहेत, वाल्मिक कराड असेल किंवा धनंजय मुंडे असतील किंवा जे काही इतर 8 आरोपी आहेत, या आरोपींच्या विरोधात सुरेश धस यांनी रान पेटवलं होतं. म्हणजे एकंदरीत आपण पाहिलं की हा जातीवाद कसा आहे आणि अशा लोकांना आपण निवडून देतो याची मोठी मात्र शोकांतिका आहे. आज परभणी जिल्ह्यातलं प्रकरण म्हटलं की दावा, अजून त्या प्रकरणावरती अगदी पोलिसांवरती गुन्हा देखील दाखल झालेला नाही. कोर्टाची जी न्यायालयीन प्रक्रिया आहे, न्यायालयीन चौकशी होती, त्या चौकशीमध्ये त्याचा मृत्यू हा पोलिसांकरवी झाला असं सांगण्यात आलं, परंतु त्यावरती अद्याप गुन्हा देखील पोलिसांवरती दाखल करण्यात आला नाही. फक्त तिघा जणांना निलंबित केलंय. जर अशीच परिस्थिती राहिली तर या तिघांना सेवेत घेऊन पुन्हा पदोन्नती दिली जाईल, प्रमोशन दिलं जाईल. परंतु इकडं बीडमध्ये मराठा समाजाच्या तरुणाची हत्या झाली की लगेच तिथल्या वंजारी समाजाला टार्गेट करण्यात आलं, म्हणजे वंजारी विरोधात मराठा असा वाद पेटवण्यात आला. आणि परभणी जिल्ह्यामध्ये तीन पोलीस म्हणजे उच्च जातीचेच आहेत, ह्यांनी असा हल्ला करून त्या युवकाला मारलं वडर समाजाच्या, तर तिथं मात्र काय नाही, त्यांना माफ करा. म्हणजे ही दोन तोंडाची मांडोळं समाजामध्ये असल्यामुळंच आज महाराष्ट्राची अशी परिस्थिती झालेली आहे, देशाची अशी परिस्थिती झालेली आहे. बीड जिल्ह्यातल्या घटनेनं संपूर्ण देश ढवळून गेलाय, हादरून गेलाय. अशा घटना होऊ नये. गुन्हेगार हा कुठल्याही जाती धर्माचा नसतो, गुन्हेगाराला जात नसते, परंतु गुन्हेगाराचं समर्थन करणारा देखील तेवढाच गुन्हेगार असतो, असा आपण अनेक घटनांमधून पाहिलेला आहे. <clears throat> Suresh Dhas हे मराठा समाजाचे नेते आहेत आणि त्यांच्या जिल्ह्यातला जो खून झाला तो मराठा समाजाचा संतोष देशमुख प्रकरण. यानंतर मात्र सुरेश धस यांनी अगदी त्या वाल्मिक कराडसह सगळ्या आरोपींना मोक्का लावला. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावरती फार गदारोळ केला की धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला पाहिजे, पंकजा मुंडेने देखील दिला पाहिजे, असा म्हणजे गदारोळ केला. आणि तेच सुरेश धस आज परभणीच्या घटनेवर मात्र दुटप्पी भूमिका घेताना आपल्याला दिसत आहेत. म्हणजे एकाला एक न्याय, दुसऱ्याला दुसरा न्याय. म्हणजे एखाद्या मागासवर्गीय तरुणाच्या जीवाची काहीच किंमत नाही का, असंच एकंदरीत म्हणता येईल. म्हणजे फक्त मराठा समाजाचा तरुण मेला तर त्याच्या जीवाची किंमत आहे, तो मेला तर मात्र सदर आरोपींवरती गुन्हे दाखल होतील, मोका लागेल, फाशी होईल. आणि दलित समाजाचा म्हणजे तो वडराचा असेल, कैकाड्याचा असेल, मांग मार ढोर लव्हार चांभार असा मागास जातीतला असेल तर त्याला मात्र मारल्यानंतर त्या गुन्हेगारांना अभय देणं हे कितपत योग्य आहे? सुरेश धस साहेब, आपण जे विधान करता त्या विधानाने म्हणजे महाराष्ट्रातल्या लोकांना असं वाटत होतं की सुरेश धस हा अन्यायाच्या विरोधात लढणारा माणूस आहे असं लोकांना वाटत होतं, परंतु आपल्या अशा या भाष्य करण्याने लोकांना असं वाटू लागलं की सुरेश धस हे फक्त मराठा समाजाच्या लोकांवर झालेल्या अन्यायावरतीच फक्त बोलतात. परळी आणि परभणी हे एकंदरीत 150 किलोमीटरचं अंतर आहे. म्हणजे 150 किलोमीटर मध्ये बघा, एकीकडे एक न्याय, एकीकडे एक न्याय, असं सुरेश धसांचं काम झालेलं आहे. आंबेडकर जनतेने तसंच जितेंद्र आव्हाड असतील किंवा जे काही विरोधातले नेते आहेत यांनी सुरेश धस यांच्यावरती सडकून अशी टीका केलेली आहे. तसंच आंबेडकर अनुयायी तसंच सोमनाथ सूर्यवंशी यांचे बंधू यांनी देखील सुरेश धस यांच्यावरती कडकडून टीका केलेली आहे. याच्यातून सुरेश धस यांनी बोध घेतला पाहिजे, काहीतरी घेतलं पाहिजे की आपल्या हातून काहीतरी अशा चुका, म्हणजे जे पोटात असतं ते ओठावरती येत असतं, याच्यातून हेच आपल्याला सिद्ध झाला असं एकंदरीत म्हणता येईल. म्हणजे सुरेश धसांच्या पोटात फक्त ओठावरती जे होतं ते पोटातलं ओठावरती आलेलं आहे. म्हणजे दलितांबद्दल जो द्वेष आणि राग जो आहे तो सुरेश धस यांचा एकंदरीत समोर आलेला आहे, हे आपल्याला या सुरेश धस यांच्या बोलण्यावरून एकंदरीत दिसतंय. सुरेश धस यांनी बीडमधलं जे प्रकरण आहे त्या प्रकरणावरती का असे म्हणले नाही की बाबा आता हे विष्णू चाटे आहे, वाल्मिक कराड आहे, हे बाबा ठीक आहे, झालं हे झालं, आता ह्यांना माफ करा, त्या प्रकरणात का म्हटलं नाही की माफ करा, मग दलिताच्याच प्रकरणामध्ये का माफ करा असं सांगितलं जातं? म्हणजे एकंदरीत ही जी भूमिका आहे ही कुठंतरी दुटप्पीपणाची भूमिका सुरेश धस यांनी बंद केली पाहिजे असं दलित संघटना, दलित समाजाचे जे काही नेते आहेत, लीडर आहेत, त्यांनी वारंवार सुरेश धस यांना दाखवून दिलेलं आहे. परंतु पुढे अजून देवेंद्र फडणवीस सरकार आहे. आपण पाहिलं की गेल्या 2 दिवसामध्येच अशोक गोरबांड आहेत, त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेली आहे, तसंच देवेंद्र फडणवीसांची देखील घेतलेली. म्हणजे हे जे गुन्हेगार आहेत हे गुन्हेगार पोलीस अजित पवार, देवेंद्र फडणवीस, पुन्हा एकनाथ शिंदे, तसंच महाराष्ट्रातल्या विविध मंत्रिमंडळातल्या नेत्यांच्या गाठी भेटी घेत आहेत आणि त्यांनी यांना आश्वस्त केलेलं आहे की तुम्हाला आम्ही थोड्या दिवसातच कामावरती घेऊ आणि त्या दलित युवकाला जे मारलंय तुम्ही त्याचे शाबासकी म्हणून तुम्हाला आम्ही पदोन्नती देऊन एकाला DYSP करू, एक दोघांना PI करू आणि चांगला पैसा मिळणार म्हणजे चांगला माल मिळणाऱ्या पोलीस स्टेशनला तुम्हाला इन्चार्ज म्हणून ठेवू असं देखील सांगण्यात आलं असेल. म्हणजे महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये हा जो जातीवाद आहे हा जातीवाद किती पसरत चाललाय आणि किती पोखरलंय, किती विषारी विष आहे काय काय जणांच्या डोक्यात हे या घटनेवरून दिसून येतंय. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.